दशक 2 समास 4 श्री समर्थांनी भक्ती निरूपण मनुष्य प्राण्याच्या हिताचे समजून सांगितले आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की मानवाला हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे तो किती अनमोल आहे याचे विवरण करताना समर्थ बोलत आहेत की हा मनुष्याला मिळालेला नरदेह ही एक परमेश्वर प्राप्तीची नामी संधी आहे. विवेकशील असलेल्या माणसाने प्रभू रामचंद्रांची भक्ती करून या मिळालेल्या संधीचा चांगला फायदा करून घ्यावा. त्याचप्रमाणे मनुष्याला आपल्या देहापासून भगवंताच्या यात्रेपर्यंत हा जीवनरूपी प्रवास करणे मनुष्याला सहज शक्य आहे. मनुष्य प्राणी सोडून इतर कोणत्याही जीवामध्ये सर्वत्र अज्ञान असते, कारण मनुष्याला बुद्धी आणि विचारांचे स्वातंत्र्य आहे. मनुष्याने मिळालेल्या या नरदेहामध्ये आपल्याला जमेल अशी नवविधा भक्तीमधील कोणत्याही भक्तीचा अंगीकार करून परमेश्वराची प्राप्ती करून घ्यावी. भक्तीमध्ये सगुण उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रभू रामचंद्रांची भक्ती करणे म्हणजे केवळ मूर्तीपूजा करणे नसून ज्या प्रभू रामचंद्रांची आपण भक्ती करतो त्या भगवंताचे सद्गुण आत्मसात करणे म्हणजे यालाच मूर्तीपूजा असे म्हणतात. समर्थ पुढे म्हणत आहेत की ज्या माणसाला हा नरदेह मिळाला असून त्याच्याकडे काहीच सद्गुण नसतील तर तो जिवंतपणीच मरण पावलेला आहे असे समजावे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.